नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, मी जसं नेहमी सांगतो की माझा बोरवेल पॉईंट ड्राय जावो किंवा पाणी लागो, मी 100% रिझल्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या बोरवेल पॉईंटला चेक करत असताना मला चांगल्या पद्धतीचं पाणी दाखवलं होतं, परंतु मित्रांनो हा बोरवेल पॉईंट 400 फूट ड्राय गेलेला आहे. मित्रांनो, एवढंच नाही, शेवटच्या आठवड्यात पाहिलेले माझे अजून 2 बोरवेल पॉईंट याच पद्धतीनं कोरडे गेलेले आहेत आणि सर्व बोरवेल जवळपास 400 फूट झालेले आहेत. तिन्ही बोरवेल पॉईंट फेल जाण्याचं एक महत्त्वाचं कारण जे मला घरी चेक करत असताना जाणवलेलं आहे ते म्हणजे मी बदललेली रॉड पकडण्याची पद्धत. या पद्धतीमुळं मला कोरडी पाण्याची धार आणि भरलेली पाण्याची धार यामध्ये फरक समजला नाही आणि त्यामुळं मी तेथे जेथे जेथे बोरवेल पॉईंट दिले तेथे माझ्याकडून कोरड्या पाण्याच्या धारा पकडल्या गेल्या. मित्रांनो, फक्त आणि फक्त रॉड धरण्याची पद्धत फक्त बदलल्यामुळं माझे हे बोरवेल पॉईंट ड्राय गेलेले आहेत. मित्रांनो, जरी हे बोरवेल पॉईंट आत्ता ड्राय गेले असले तरी त्या प्लॉटवरचे ते सगळ्यात चांगले बोरवेल पॉईंट आहेत, कारण तिथं दुसरे पॉईंट निघणं शक्य नव्हतं. आणि असे बोरवेल पॉईंटला फक्त पाण्याच्या धारा तुटलेल्या कळणं गरजेचं असतं. जर तिथे पाण्याच्या धारा तुटलेल्या कळल्या तर पावसाळ्यानंतर हेच बोरवेल पॉईंट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालण्याचे चान्सेस 100% दाट असतात. आणि हे जे काही मी सांगत आहे ते माझ्या 7 वर्षाच्या अनुभवातून सांगत आहे. मित्रांनो, या तिन्ही बोरवेल पॉईंटला जी माझी चूक झालेली आहे ती मी मान्य करतो आणि ज्यांच्या बोरवेल माझ्याकडून ड्राय गेलेले आहेत मी त्यांची माफी मागतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं पण मत या व्हिडिओच्या शेवटी मांडून जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आज आपण आलो आहे परत अनिकेत यांनीच मला बोलवलं आहे. चाकणला आहे आपण एरिया
रानूबाई माळा. रानूबाई माळा.
रानूबाई माळा. तर बिल्डिंगसाठीचा पॉईंट आहे. माझ्या मते इथं काय मोठी मशीन बसणार नाही, छोटीच मशीन बसली. इथं पॉईंट येतो आहे. आपण जास्त नाही सांगत, 1 इंच पाणी लागायला काय हरकत नाही. आता इथनं पुढं उन्हाळ्याची चाहूल तर लागलेलीच आहे, ह्यात पण पाणी निघणं हे गरजेचं आहे. पाणी एकदा निघालेलं माहीत होणं हे गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस बोर आटलेले असते त्यावेळेस, म्हणजे पाणी आटलेलं असते त्यावेळेस बोर झाले तरी त्यात कळून येत नाही की पाणी तुटलं किंवा नाही. आता ह्यात पाणी तर दाखवते, 1 इंच पाणी आपण सांगतोय. ह्यात पाणी जर तुटलेलं जर कळलं ह्या वर्षी तर हा सीझन कदाचित डाऊन पण जाईल, कारण ती वापरत नसल्यावर काही वेळेस बोर लवकर आटून जाते. तर ह्या वर्षी थोडाफार त्रास होण्याचे चान्सेस आहेत का आणि हा बोर छोटा होईल, त्यामुळे याची खोली असणं अतिशय गरजेचं आहे. जेवढी जास्त खोली करता येईल यांना तेवढं 100% फायद्याचं राहील. आपण पॉईंट तर चांगल्या पद्धतीनं दिलेला आहे. पाहूयात आता पुढं काय रिझल्ट येतात. त्यांच्याकडून लवकरच व्हिडिओ मिळतील. हां, नक्की.
नक्कीच देऊ.
नाव एकदा सांगा.
राहुल शिंदे, रानुबाई मळा, चाकण.